स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. उरण येथील शासकीय जमीन परस्पर विकण्याचं प्रकरण शिंदे गटाचे युवा नेते आणि कर्जत पंचायत समितीचे माजी सभापती अमर मिसाळ यांच्या अंगलट आलंय. या फसवणूक प्रकरणात पोलिसांनी अखेर अमर मिसाळ यांना अटक केली आहे. सरकारी जमिनीच्या गैरव्यवहार प्रकरणी न्हावाशेवा पोलिसांनी दहा जणांविरुद्ध गुन्हे दाखल केले होते. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार अमर मिसाळ असल्याचं बोललं जात होतं. अखेर पोलिसांनी त्यांना कर्जत येथून अटक केली आहे. न्हावाशेवा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विंधणे गावात असलेली शासकीय जमीन स्वतःची असल्याचं भासवून तिच्या सातबाऱ्या उतार्यावर नोंदी करून घेण्यात आल्या होत्या. ही जमीन Alibag Virar multi modal corridor प्रकल्पासाठी शासनाकडून एक कोटी छत्तीस लाख त्रेसष्ट हजार सातशे रुपयांना विकण्यात आली होती. हा प्रकार संगनमतानं केल्याचं समोर आलं असून त्यामुळे शासनाची आर्थिक फसवणूक झाल्याचं उघड झालंय. ही बाब उघडकीस आल्यानंतर तहसीलदार डॉक्टर उद्धव कदम यांनी मंडळ अधिकारी मनीष जोशी यांच्या मार्फत सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये न्हावाशेवा पोलीस ठाण्यात फसवणुकीची तक्रार दाखल केली होती. त्या आधारे पोलिसांनी दहा आरोपींवर गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणात वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये वेणी ब्रायन डिसोजा, बनावट गेलाराम भुरोमल, संकेत पाटील, संतोष मराठे, बोगस गोलाराम भुरोमल, दत्ता कमदुकर, संतोष पांडे आणि नबिजात अन्सारी यांना अटक करण्यात आली होती. हे सर्व आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. या कटाचा मुख्य सूत्रधार अमर मिसाळ तसंच राजेश नाविक आणि अजित भंडारी हे होते. हे तिघे सात महिन्यांपासून फरार होते. त्यामुळे पोलिसांच्या तपासावर संशय घेतला जात होता. माध्यमांमध्ये या संदर्भात बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर उर्वरित दोन आरोपींनाही अटक करण्यात आली. आता अमर मिसाळलाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जमिनीचं मूळ प्रकरण काय आहे समजून घेऊयात. या जमिनीचे मूळ मालक देशाच्या फाळणीवेळी भारत सोडून गेले होते. त्यामुळे ही जमीन सरकारनं ताब्यात घेतली होती. कागदोपत्री ही जमीन शासनाच्या नावे असली तरी प्रत्यक्षात भूमाफियांनी तिचा अनधिकृत ताबा घेतला होता. भूमाफियांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये बनावट वाटप पत्रक तयार केलं होतं आणि दोन हजार वीस मध्ये हेच पत्रक उरण तहसील कार्यालयात सादर करण्यात आलं. यामुळे ही जमीन खोट्या मालकाच्या नावे हस्तांतरित झाली.
पोलिसांच्या प्राथमिक तपासात गेलाराम भुरोमल या नावाच्या व्यक्तीला फसवणूक करून जमीन हस्तांतरित करण्यात आल्याचं स्पष्ट झालं. यानंतर वेणी ब्रायन डिसोजा यानं गेलाराम भुरोमल या खोट्या नावानं तहसीलदारांसमोर हजर राहून जमिनीचे अभिलेख स्वतःच्या नावे करून घेतल्याचं उघड झालं. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.